पूर आणि अतिवृष्टीच्या चक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना धीर देणारं हेरंब कुलकर्णी यांचं भावनिक पत्र. तुला जगलंच पाहिजे माझ्या भावा, तुझ्या लेकरांसाठी, तुझ्या म्हाताऱ्या आईबापासाठी आणि तुझ्या खांद्याला खांदा लावून राबणाऱ्या कारभारणीसाठी. हे अगदीच मान्य आहे की असे सल्ले देणं नक्कीच सोपं असतं, पण दुःख शीतल असतं. तरीही सांगावेसे वाटतात चार शब्द. पिकांचा चिखल बघताना नांगरणीच्या दिवसापासून सगळे घामेजलेले दिवस तुला आठवत असतील. उधारीवर घेतलेलं बियाणं, खत आणि औषधं, देणेकऱ्यांना दिलेले शब्द, प्रकाशाकडे झेपवणारे बियाण्याला फुटलेले अंकुर, अंधार करतील दूर अशी आशा. अंकुर जागवता जागवता, बघता बघता सारं संपलं. मातीसुद्धा जिथं वाहून गेली तिथं आता कुठून सुरुवात करायची, या तुझ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. ज्या मातीत जन्म झाला, ज्या मातीवर मोठा झाला, ती मातीच शेतातून साथ सोडून गेल्यावर त्या उरलेल्या खडकावर डोकं आपटायचं का, हे सारं सारं मनात येईल. पण तरीही तुला जगावं लागेल. मातीमोल झालेलं पीक, शेतातली गेलेली माती आणि जगण्याचा झालेला चिखल यातून उभं राहावं लागेल माझ्या भावा. तू जर हताश होऊन निघून गेला तर त्या मागच्या माणसांनी कुणाकडे बघायचं, मला सांग. मान्य आहे, व्यवस्थेच्या या गर्दीतही तू एकटा आहेस. तुझ्या शेतावर फिरणारे चॅनलचे कॅमेरे लगेच पुन्हा नेत्यांची एकमेकातील भांडणं दाखवायला पुन्हा मुंबईत सरकतील. तुझ्या दुःखाला TRP नाही मित्रा. TRPसाठी एक पडळकर तुझ्या दुःखाला भारी आहे. तू बांधावर रडत बसताना, चिखलात लोळताना मुंबईत आयफोन खरेदीसाठी चेंगराचेंगरी होते आहे. ही विसंगती हाच या व्यवस्थेचा खरा चेहरा आहे. तुला नुकसान भरपाई का मिळत नाही हे विचारण्यापेक्षा मध्य प्रदेशात एका बाईला 2 पाणीपुरी कमी मिळाल्यात हे रील शेअर करण्यात आम्हाला गंमत वाटते. या मानसिकतेतील अंतराला शरद जोशी भारत इंडिया असं म्हणत होते. विचार करण्याचं ज्ञानेंद्रिय मेंदू नसून खिसा आहे असं त्यामुळेच ते बोलत होते. शेतकऱ्यांवर काहीच आमचं अवलंबून नाही, त्याच्या आनंदावर आमचं सुख अवलंबून नाही आणि त्याच्या रडण्यानं आमचं काहीही बिघडत नाही, अशी मानसिकता तयार झालेला बांडगुळी वर्ग हीच आमची समस्या आहे. त्याच्या डीजेवर नाचणाऱ्या आवाजात तुमच्या किंचाळ्या व्यवस्थेपर्यंत जाणारच नाही. मिरवणुकीत लावलेल्या लाईटच्या प्रकाश झोतात तुझ्या आयुष्यातला अंधार पोहोचणार नाही मित्रा. ट्रम्प त्यांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतो, पण तुझ्या दुःखाने त्यांच्या आयुष्यावर ओरखडाही उमटणार नाही.
हा त्यांचा विश्वास तुझ्या दुःखाला अधिकच गहिरा करणारा आहे. तुला कर्जमाफी दिल्यावर आमच्या टॅक्समधून का देता हा प्रश्न विचारणारा आणि कर्ज बुडवून पळालेल्या वेळी गप्प राहणारा हाच वर्ग आहे. या बोलक्या वर्गाचं मौन तुझ्या दुःखाचा सन्नाटा अधिकच गहिरा करत आहे भावा. पण जेव्हा सावरशील तेव्हा बांधावर उभा राहून न्याय व्यवस्थेला प्रश्न विचारावे लागतील. आज सारे एकटे पडलेत, त्यामुळं प्रत्येक संकट हवालदिल करून टाकतंय. एकेकाळी महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या संघटना होत्या, तेव्हा कितीही संकट आलं तरी आपण एकटे नाही ही भावना सुद्धा त्या संकटातून तारून नेत होती. शेतकऱ्यांनी चक्काजाम केला की सरकार जाम होत होती. आज आपण संघटित नाही, विखुरलेले आहोत. त्यातूनच एकटेपणा अधिक गहिरा होत आहे. निसर्गाशी लढणं कठीण आहे, पण सरकार आणि या लुटीच्या व्यवस्थेशी नक्कीच लढता येईल. आपल्या हक्काचा वाटा सरकारकडे मागता येईल. ट्रिलियन डॉलरमध्ये वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेचा प्रवाह जर मेट्रो आणि महामार्ग बांधायला आणि शेअर मार्केट फुलवण्याकडे जाणार असेल, शरद जोशींच्या शब्दात भारताचे रक्त शोषून इंडियाकडेच जाणार असेल, तर तो प्रवाह त्या प्रवाहात उतरून तो प्रवाह उलटा फिरवावा लागेल. आपल्याच पोटची पोरं गोडी गुलाबी करून व्यवस्थेचे दलाल होऊन आपल्यालाच व्यवस्थेच्या दावणीला बांधत असतील तर तो कावा ओळखून त्यांनाही झटकावं लागेल आणि त्या व्यवस्थेचा हिशोब बांधून मांडावा लागेल मित्रा. त्यासाठी भांडावं लागेल मित्रा. तेव्हा पंचनामा करा आणि हेक्टरी मदत करा इथेच न थांबता माझ्या शेतातून या व्यवस्थेने नेलेल्या रुपया आणि रुपयाचा हिशोब या व्यवस्थेला मागावा लागेल मित्रा. एक पाऊस जर संपूर्ण संसाराची धुळधाण उडवत असेल तर या व्यवस्थेत एका दाण्याचे 100 दाणे करून सुद्धा आपल्या पदरात काय पडलं याचा सुद्धा हिशोब मांडण्याची हीच वेळ आहे. इतकी केविलवाणी अवस्था का झाली आमची? पाऊस वर्षभर सारखा पडत राहणार, पावसानं साथ दिली तर बाजारभाव पाडत राहणार. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, पडणारा पाऊस आणि पडणारे भाव यातून सुटका होणार की नाही? तेव्हा उठ आता, डोळे पुस, भांबावलेल्या लेकरांच्या डोक्यावरून हात फिरवून शेतात चल आणि जेव्हा सावरशील तेव्हा आता संघटित व्हायचा निर्धार कर. पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांचा आवाज बुलंद केला तर अर्थव्यवस्थेचा इंडियाकडे गेलेला प्रवाह पुन्हा खेड्याकडे वाहू लागेल. तुझ्या संघटित शक्तीला TRP असेल, माध्यम सुद्धा पुन्हा बांधावर फिरू लागतील. शेतकऱ्यांच्या संघटित शक्तीला ओलांडून कोणालाच जाता येणार नाही.
शेताचे पंचनामे जरूर झाले पाहिजेत, पण व्यवस्थेचा पंचनामा करून पुन्हा एकदा राजकारणाच्या चिखलात संघटनाची पेरणी करावी लागेल, आंदोलनाचे खत टाकावे लागेल. त्यातून फुलून येणारं पीक हेच अंतिम उत्तर असेल व्यवस्थेला झुकवणार. heyrambakulkarni, सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी. Gaurav Marathi.